राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती महाराष्ट्र प्रांताच्या वतीने दिला जाणारा प्रतिष्ठेचा पूजनीय श्री गुरुजी पुरस्कार यंदा जाहीर झालाय. शेती संशोधन क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी शेतीभूषण श्रीरंग देवबा लाड आणि समाज प्रबोधनासाठी आचार्य श्री महंत भारतभूषण दासजी महाराज यांना हा राष्ट्रीय पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. हा पुरस्कार संघाचे द्वितीय सरसंघचालक पूजनीय श्री गुरुजी यांच्या जयंतीनिमित्त दिला जात असून यंदा त्याचे 31वे वर्ष आहे. पुरस्काराचे स्वरूप सन्मानपत्र, सन्मान चिन्ह आणि 1 लाख रुपये असे आहे. शनिवार 14 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता पुण्यातील सिम्बॉयसिस विमाननगर येथील VC सभागृहात पुरस्कार प्रदान समारंभ होणार आहे. उद्योगपती डॉक्टर अभय फिरोदिया प्रमुख पाहुणे, तर संघाचे सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळे प्रमुख वक्ते असतील. पुणेकरांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या दोन्ही विभूतींच्या कार्याला प्रोत्साहन द्यावे असे आवाहन जनकल्याण समितीने केले आहे.
जनकल्याण समिती महाराष्ट्र प्रांत सेवा भारती यांच्या दोघांच्या विद्यमाने या वर्षीचा श्री गुरुजी पुरस्कार अनुसंधान आणि समाज प्रबोधन या दोन विषयांमध्ये द्यायचं ठरवलेलं आहे. अनुसंधानमध्ये श्रीयुत दादा लाड यांनी जे कापसाबद्दल केलेलं मोठं संशोधन आहे आणि त्याला ICARने मान्यता दिलेली आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने त्यांना डिलीट दिली आहे. असे हे जे दादा यांना या वर्षीचा आपण अनुसंधानाच्यासाठी श्री गुरुजी पुरस्कार देत आहोत. समाज प्रबोधनाच्या बाबतीत आचार्य श्री महंत भारतभूषण दासजी महाराज हे वाराणसीचे आहेत आणि हे संत रविदास महाराजांचं जे संदेश आहे तो जनमानसापर्यंत पोहोचवण्याचं कार्य अव्याहतपणे गेली अनेक वर्ष करत आहेत. समाजातील भेदभाव नष्ट व्हावा आणि कुरापती ज्या चाललेल्या आहेत त्या पूर्णपणे संपाव्यात या संत रविदासजींचा संदेश हा भारतभर पोहोचवण्याचं काम हे महंत करतायत. त्यांच्या कार्यासाठी आपण हा समाज प्रबोधनाचा जो श्री गुरुजी पुरस्कार आहे तो यावर्षीचा महंत भारत भूषण दासजी महाराज यांना देण्याचं ठरवलेलं आहे. हा कार्यक्रम दिनांक 14 फेब्रुवारी रोजी विमाननगरमधील सिम्बायोसिस महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये सायंकाळी 6 ते 8 या वेळात होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उद्योगपती अभयजी फिरोदिया यांची उपस्थिती लाभणार आहे आणि प्रमुख वक्ते म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माननीय सरकार्यवाह आदरणीय दत्ताजी होसबाळे हे प्रमुख वक्ते म्हणून आपल्याला लाभलेले आहे. आमची सगळ्यांची आपणा सर्वांना मनपूर्वक विनंती आहे आणि आग्रह देखील आहे की ह्या कार्यक्रमाला आपण 14 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता विमाननगरच्या सिम्बायोसिसच्या सभागृहामध्ये जरूर जरूर या. खूप खूप धन्यवाद. Thank you. या आत्ताच मुकुलजींनी सांगितल्याप्रमाणे अनुसंधान आणि समाज प्रबोधन या दोन विषयांमध्ये जनकल्याण समिती देणार आहे. अनुसंधान आणि समाज प्रबोधन याच्या आधी.